आज दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी पालघर लोकसभा मतदारसंघातील मतदारांची एकूण संख्या ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाहीर केलेली आहे. आता प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किती मतदार आहेत ते आपण पाहूया. पालघर जिल्ह्याची जी लोकसंख्या आहे ती आहे 34,39,928 आणि त्यापैकी 20,73,146 मतदारांनी नोंदणी केलेली आहे. म्हणजे जवळपास 20,73,146 मतदार हे मतदान करणार आहेत. त्यापैकी 10,85,273 पुरुष आहेत आणि 9,87,658 या स्त्रिया आहेत. 215 तृतीयपंथी आहेत. याच्यामध्ये सर्वात कमी जी मतदार नोंदणी आहे ती 18 ते 19 या वयोगटातील, ती आहे फक्त 0.41%, 13,978 हे तरुण मतदार आहेत. तर 20 ते 29 या वयोगटातील मतदारांची संख्या ही खूप आहे, म्हणजे 3,82,953, म्हणजे 11.13% एवढे मतदार हे 20 ते 29 या वयोगटातील आहेत. एकूण बूथ संख्या जे पोलिंग स्टेशन आहेत ते आहेत 2250, म्हणजे भिवंडी लोकसभेपेक्षा पालघर लोकसभेमध्ये पोलिंग बूथ हे जास्त आहेत, ते आहेत 2250. आता आपण बघूया प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदार किती आहेत. सर्वात जास्त मतदार हे नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत, ते आहेत 5,28,787. दुसऱ्या क्रमांकावर आहे बोईसर विधानसभा 3,65,156. तिसऱ्या क्रमांकावर वसई विधानसभा आहे 3,24,100 आणि चौथ्या क्रमांकावर विक्रमगड आहे 3,00,855. पाचव्या क्रमांकावर आहे डहाणू 2,79,245 आणि शेवटी पालघर विधानसभा येते, त्याच्यामध्ये येते 2,75,003, म्हणजे एकूण 20,73,146 एवढे मतदार पालघर लोकसभा मतदारसंघात आहेत. आज ही फायनल यादी जरी डिक्लेअर केलेली असली, ती जाहीर झालेली असली तरी अजूनही कोणाची नावं जर राहिली असतील तर त्यांना मतदार नोंदणी ही करता येणार आहे.